गावातील 80 लाख रुपये रस्त्यासाठी मंजूर केले. त्याचा भूमिपूजन आमदार म्हणून माझ्या हस्ते पार पडला. व्यासपीठावर माझे सहकारी उमेशदादा पाटील, मोहोळचे प्रथम नागरिक माझे मित्र रमेश बारसकर, पंचायत समितीच्या माजी सभापती समता गावडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती माझे बंधू राहुल क्षीरसागर, थांबले ते माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनी, मी अधिक जास्त बोलणार नाही. उमेशदादा बोलले, बारसकर बोलले, फक्त एक उदाहरण सांगतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भीषण असा 100 वर्षात पूर आला नाही, अशा पूर परिस्थितीमध्ये मोहोळमधील 30 ते 35 गावं पूर्ण पाण्याखाली गेली. उमेशदादाने आता सर्व सांगितलं, त्याचं विवेचन केलं.
फक्त एक अडचण होती, आपल्या तालुक्यातल्या 9 मंडळापैकी पूरग्रस्त म्हणून 5 मंडळाचा समावेश झाला, 4 मंडळ घेतले नाही. कलेक्टरला विनंती केली, मी उमेशदादा त्या 4 मंडळामध्ये फिरलो, गुडघे इतकं पाणी, मका असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, केळे असेल. पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांना विनंती केली, कलेक्टरनी सांगितलं शासनाचा आदेश आल्याशिवाय या 4 मंडळात पंचनामे होणार नाही. त्याच रात्री उमेशदादा मी मुंबईला गेलो. या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी विनंती केली, आपण मोहोळच्या दौऱ्यावर असताना लांबोटीला मी आपल्याला विनंती केली होती की या तालुक्यातल्या 5 मंडळांना पूरग्रस्त म्हणून शासनानं मान्यता दिली, पण बाकीचे 4 मंडळ आहेत तिथला जो शेतकरी आहे त्याला इतका पाऊस होऊन सुद्धा, गुडघ्या इतकं पाणी असताना सुद्धा, अतिवृष्टी झालेली असताना सुद्धा या जिल्ह्याचे कलेक्टर ऐकायला तयार नाहीत. हे लांबोटीला आल्यावर मी तुम्हाला या तालुक्याचा आमदार म्हणून सांगितलं होतं. मुंबईला गेलो, त्यांना पत्र दिलं, त्यांनी कलेक्टरला फोन केला आणि 1 तासानंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि मी अभिनंदन करतो अजितदादाचं, आपली चारही मंडळं अतिवृष्टी म्हणून घोषित झाली. आज त्याचा पंचनामा चालू आहे.
उमेशदादा, या पूर परिस्थितीनंतर या राज्याचे रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे गेलो. माझ्या तालुक्यातील देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, परंतु शेतकऱ्याला पाण्याचा रस्ता मिळाला नाही. जर जास्त पाऊस झाला तर 8-8 दिवस शेतामधनं तो शेतकरी गावात येत नाही आणि गावात नाही आला तालुक्यात कसं जाणार? मी आदरणीय गोगावले साहेबांना विनंती केली, 380 रस्त्याची यादी त्यांच्याकडे दिली. माझी 35 वर्षाची त्यांची मैत्री, एक पारिवारिक संबंध. मला म्हणले, राजू 380 नाही पण तुला 100 रस्ते देतो. मी म्हणलं, माझा तालुका अत्यंत पूर परिस्थितीमध्ये वैतागलेला आहे आणि शेतकरी पूर्ण त्याचं जे काय सर्वस्व होतं ते वाहून गेलेलं आहे. मला रस्त्याची गरज आहे. आदरणीय गोगावले साहेबांनी 100 रस्ते, पाणंद रस्ते मंजूर केले. तब्बल 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांसाठी मंजूर केले. त्यातले सावळेश्वरला 2 रस्ते ना, नाही नाही, पानंद किती किती दिले मंजूर केले. विकासाचे गप्पा भरपूर मारल्या जात आहे आणि 40 वर्ष सत्ता तुमच्याकडे होती, पण 35-40 गावात पूर परिस्थिती असताना एकाही गावात राजन पाटील आले, ते दोन कर्तबगार पोरं बाळराजे किंवा तो बारका कुठेही आले नाही. हजारो कोटी रुपयाची मालमत्ता तुमच्याकडे, सगळं काही तुम्हाला या मोहोळ तालुक्याने दिलं, पण मोहोळची जनता अडचणीत असताना छटाकभर साखर देऊ शकत नाही. एका गावात भेट देऊ शकत नाही. राज्याचे कृषी मंत्री आले होते त्या नरखेड भागात. आता शेतकऱ्याची पाहणी करायला राज्याचे कृषी मंत्री आले, नंतर आपल्या नांदगावला आले, पण तिथं 400-500 लोकांचा मॉब घेऊन त्या शेतकऱ्याची व्यथा बाजूला राहिली. तुम्ही उमेशदादावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मोहोळ पास झाला. कृषी मंत्र्याच्या गाडीत मी स्वतः बसलो. आम्ही नांदगावला आलो. कृषी मंत्री सांगत होते, दुश्मनी अशी नसावी. मी राज्याचा कृषी मंत्री आहे, माझ्यासमोर उमेशदादावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, या तालुक्याची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही मोडून काढून 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्याची पहाट बघायला मिळाली. तब्बल 31,000 मतानं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं राजू खरे आमदार झाला.
50 वर्षाची सत्ता तुमच्या हातात होती. तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः 3 टर्म आमदार होता. नंतर तुमच्या विचाराचा 3 टर्म आमदार झाले. परंतु सर्वसामान्य जनता जेव्हा पेटून उठती, तुम्हाला तुमची जागा दाखवली. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही, पत्रकार इथं बसलेले आहेत. आपण आत्मचिंतन करा. मोहोळमधल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. जिथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या, माज आणि मस्ती किती आली होती विचार करा. सावळेश्वरच्या जनतेला एवढंच सांगतो, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय नेलं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस नेलं, मोहोळचा जनावरांचा बाजार नेला. तुम्ही जर माझ्या रूपाने आमदार केला नसता तर मोहोळचं पोलीस स्टेशन आणि मोहोळचं कृषी ऑफिस, कोर्ट सुद्धा घेऊन गेले. म्हणून आज आमदार म्हणून 80 लाख रुपये देऊ शकलो, पण निश्चितपणाने सांगतो, मी याही अगोदर दोन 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 का 3 वेळेला सावळेश्वरला आलो होतो. आपल्या आशीर्वादानं मी आमदार झालो. निश्चितपणानं आज तुम्हाला शब्द देतो, सावळेश्वरच्या सर्वांगीण विकासासाठी जितका निधी देता येईल तितका निधी या सावळेश्वरला दिला जाईल. मॅडम मगा बोलले.